अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आंबोली मार्गे गोव्यात जाणाऱ्या दरोडेखोरांना आंबोली घाटात गाठत आंबोली पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली आहे. पुणे हिंजवडी येथे सोन्याच्या दुकानावरती दरोडा टाकून पलायन केलेल्या त्या तिघा संशयितांना शस्त्रांसह ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 2 शस्त्र काडतुसे जप्त करण्यात आली. दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्याने आंबोली पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पुणे हिंजवडी येथील लक्ष्मी ज्वेलर्सवरती दरोडा टाकून गोव्याच्या दिशेने पळून जाणाऱ्या 3 दरोडेखोरांना आंबोली येथील पोलीस दूरक्षेत्रावरती शनिवारी सायंकाळी पकडण्यात आलं. पोलिसांनी अचानक कार थांबवल्यानंतर दरोडेखोरांकडून कार पोलिसांच्या अंगावरती घालण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी स्वतःच्या जीवावरती उदार होत या दरोडेखोरांना जागेवरती पकडले. यात अल्ताफ बाबू खान, गोविंद भवरलाल दिवाणी, रातूराम कृष्णराम बिश्नोई या तिघांना ताब्यात घेण्यात आलं. स्वतःचा जीव धोक्यात घालून धडाकेबाज कामगिरी करणाऱ्या police head constable Datta Desai, police Naik Manish Shinde, police हवालदार दीपक शिंदे, आबा पिळणकर, अभिजित कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल राजेश नाईक यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी सावंतवाडी दाखल झाले होते. रविवारी संशयितांना सावंतवाडी पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 6 ऑगस्टपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण व निसर्ग अवतार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.